अट्रावल येथील माहेर असलेल्या पंचवीस वर्षीय विवाहितेचा माहेरून टेंडर भरण्यासाठी एक लाख रुपये आणावे म्हणून तिचा शारीरिक आणि मानसिक छळ करण्यात आला. पतीने तिला शिवीगाळ करून मारहाण केली. ही घटना दिनांक सोळा जून दोन हजार एकवीस नंतर घडली होती. तेव्हा विवाहितेने पैसे आणले नाही म्हणून तिला माहेरी सोडून दिले आणि नंतर या विवाहितेला व तिच्या कुटुंबाला पती व तिच्या कुटुंबाकडून धमकी देण्यात आली. आम्ही मुलाचे दुसरे लग्न केले आहे, आम्हाला कोर्टाच्या चक्कर मारायला लावू नका अशी धमकी दिली. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक आठ जुलै मंगळवार रोजी सकाळी नऊ वाजून सतरा मिनिटाला सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी आठ ते बारा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका. अट्रावल या गावातील माहेर असलेल्या कोमल धीरज बर्डे वय पंचवीस वर्षे या विवाहितेने yawal पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार तिचे पती धीरज अशोक बर्डे यांनी माहेरून टेंडर भरण्यासाठी एक लाख रुपये आणावे यासाठी तिचा शारीरिक आणि मानसिक छळ केला. तिला शिवीगाळ करून मारहाण केली. पैसे आणले नाही म्हणून तिला माहेरी सोडून दिले. नंतर या विवाहितेच्या सासरच्या लोकांनी विवाहिता व तिच्या कुटुंबाला धमकी दिली की आम्ही आमच्या मुलाचे दुसरे लग्न केले आहे, आम्हाला कोर्टाच्या चकरा मारायला लावू नका अशी धमकी दिली. तेव्हा विवाहितेच्या फिर्यादीवरून yawal पोलीस ठाण्यात तिचे पती धीरज अशोक बर्डे, सासू सुलोचनाबाई अशोक बर्डे, सासरे अशोक रघुनाथ बर्डे तिघे राहणार नंदनवन नगर जळगाव, तसेच ननंद प्रीती अनिल झारखंडे राहणार वराळशिम तालुका भुसावळ, ननंद शुभांगी निलेश निंबायत राहणार पिंपरी चिंचवड, पुणे. चुलत सासरे राजेंद्र उर्फ राजू यशवंत बर्डे, राहणार खोटेनगर, जळगाव व मामे सासरे प्रवीण पुंडलिक चौधरी, राहणार महाबळ कॉलनी, जळगाव या सात जणांविरुद्ध विवाहितेचा छळ केला म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार उमेश महाजन करीत आहे.